ग्रामपंचायत शेई गावठाण मोजणी संपन्न. शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत शेई या ठिकाणी जमिनीचे हद्द कायम करण्यासाठी दिनांक दोन जानेवारी रोजी मोजणी करण्यात आली. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शहापूर यांच्यामार्फत ग्रामपंचायत शेई दंड व स्मशानभूमी जमीन गट नंबर एकशे चौऱ्याऐंशी, एकशे नव्याण्णव, एकशे ऐंशी व वीस त्र्याऐंशी आठची मोजणी करण्यात आली. जमिनीची मोजणी अतिशय शांतपणे झाली. भूमी अभिलेख कार्यालय शहापूर यांचे प्रसन्न राऊत, राम पाटील, दीपक राऊत तसेच वासिंद पोलीस स्टेशनमधील परदेशी मॅडम आणि भिन्नर हे यावेळी उपस्थित होते. सरपंच लीला मुकणे, उपसरपंच सविता तारमळे, ग्रामसेवक चिंतामण शेलवले, पोलीस पाटील साधना तारमळे यांनी पूर्ण वेळ देत मोजणी करण्यात सहकार्य केले. मोजणी पूर्ण करण्यासाठी जिजाऊ संघटक राजेश तारमळे, जगन तारमळे, अजित तारमळे, नितीन तारमळे, गोपाळ तारमळे यांनी विशेष मेहनत घेत शेई गावात दंड मोजणी पूर्ण करून घेतली. या मोजणी प्रक्रियेस शेई ग्रामस्थांनी सहकार्य दाखवले.